राष्ट्रवादी वैद्यकीय मदत कक्षाच्या वतीने सिव्हिलचे अधिष्ठाता डॉक्टर जयकर यांना विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले आहे.
छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय सिव्हिल हॉस्पिटल अधिष्ठाता डॉक्टर जयकर यांना हॉस्पिटलमधील विविध समस्यांबाबत राष्ट्रवादी वैद्यकीय मदत कक्षांकडून निवेदन सादर करण्यात आलं. दरम्यान सिव्हिल हॉस्पिटल इथं शहर व जिल्ह्यातून अनेक रुग्ण विविध उपचारार्थ येत असतात, परंतु रुग्णांना आणि ज्येष्ठ नागरिकांना अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. यासाठी ओपीडीची खिडकी एक न वाढवणं, सरकारी बँकेचं एटीएम सुरू करणं, खड्डे पडलेल्या रस्त्यांची व्यवस्थित सुधारणा करणं, रुग्णवाहिकेला अडथळा ठरणारा रिक्षा थांबा हॉस्पिटलच्या बाहेर करण्यात यावा, अपंग ज्येष्ठांना मिळणारे दाखले आठवड्यातून दोन वेळा करावेत, कॅज्युअलिटी अपघात विभाग मोठा करण्यात यावा, बंद असलेले सीसीटीव्ही कॅमेरे सुरू करावेत, हॉस्पिटलमधील सफाई कर्मचाऱ्यांची भरती करण्यात यावी आदी मागण्या मांडत सिव्हिल हॉस्पिटलमधील अधिष्ठाता यांना हे निवेदन देण्यात आलं. लवकरात लवकर सर्व विषय सिव्हिल हॉस्पिटलच्या माध्यमातून उपाययोजना करून मार्गी लावण्यात येतील असं असं आश्वासन अधिष्ठात्यांनी निवेदन सादर करताना दिलं. यावेळी राष्ट्रवादी वैद्यकीय मदत कक्ष सोलापूर जिल्हाध्यक्ष रुग्णसेवक तथा सामाजिक कार्यकर्ते आणि व्हीजेएनटी शहराध्यक्ष रुपेश कुमार भोसले आणि उत्तर क चे अध्यक्ष कुणाल धोत्रे, कार्याध्यक्ष गणेश छत्रबंध, उपाध्यक्ष संतोष सुरवसे यांची उपस्थिती होती.